नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
चापडगांव येथील ज्येष्ठ शिवसैनिकांनी त्यांच्या मनातील भावना केल्या व्यक्त. जालना घनसावंगी तालुक्यातील चापडगांव येथील ज्येष्ठ शिवसेनेचे कार्यकर्ते पांडुरंग श्रीरंग शिंदे यांनी त्यांच्या मनातील भावना केल्या व्यक्त. मी गेले 40 वर्षापासून शिवसेनेचे आमचे नेते माजी मंत्री तथा आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्यासोबत राहून एकनिष्ठपणे कसल्याही प्रकारची अपेक्षा नसता शिवसेनेचे आजही काम करीत आहे व कमीत कमी खोतकर भाऊ तरी भेटले तर नाव घेऊन पाठीवरून हात फिरवतात, त्यातच माझे समाधान होते. पण आता आमचे शिवसेनेचे आमचे लाडके आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांचेसुद्धा एक दिलाने त्यांचा स्वभाव चांगला असल्यामुळे त्यांचे काम आम्ही जुने सर्व शिवसैनिक करत आहोत. तरी पण दादा कमीत कमी एकदा तरी आमची भेट घेऊन आमच्या पाठीवरून हात फिरवाल तर आम्हाला व आमच्या कुटुंबाला समाधान वाटेल, कारण आम्ही कडवट शिवसैनिक आहे. शिवसेना पक्षाचे काम करीत असताना पोलीस केस व नामांतराच्या काळात जेल भोगणारे शिवसैनिक आहोत. आम्ही तुमच्यासाठी पेरणी करून ठेवली आहे, तरी नका आमचे कामे करा, पण नुसतं आम्हाला तुमच्या समोरासमोर भेटीची अपेक्षा आहे. परतीच्या काळात आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून काम केले. आता मात्र आम्ही कार्यकर्ते ज्यांनी तुम्हाला मतदान केले नाही असेच कार्यकर्ते तुमच्या गळ्यात शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून म्हणतात की दादा आमच्यामुळेच तुम्ही निवडून आले. दादा तुम्ही फक्त तुमच्या स्वभावाकडे पाहून तुम्हाला गोरगरीब मतदारांनी मतदान केले हे तुम्ही विसरून जाऊ नका. तुम्ही नवीन कार्यकर्ते पण जोडा व जुन्या कार्यकर्त्यांना विसरून जाऊ नये. जुने कार्यकर्ते लय खंबीरपणे काम करतात. तसेच तुमच्याकडून मला कशाचीही अपेक्षा नाही, पण तुम्ही नुसते माझ्या गावात आल्यावर माझी भेट घेऊन दोन शब्द गोड बोलले तर माझे व आमच्या घरच्या व गावातील मतदारसंघातील गोरगरीब लोकांचे समाधान होते. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना पांडुरंग शिंदे काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, मी SB news Maharashtra चॅनलचा संपादक भाऊसाहेब राजे जाधव, जालना. आज आपण घनसावंगी तालुक्यातील चापडगाव या ठिकाणी पांडुरंग शिंदे यांच्या घरी आलो आहोत. तरी त्यांच्याकडून आपण खुद ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्याकडून आपण सर्व जीवनातील सर्व त्यांच्या परिस्थितीची माहिती जाणून घेणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव पांडुरंग श्रीरंग शिंदे.
तुम्ही या क्षेत्रामध्ये तुम्ही कुठल्या पदावर काम करता?
मी पहिल्यापासून स्टार्टिंगपासून शिवसेनेचंच काम करणार आहे, अर्जुन भाऊचं, आणि आणखीनच शिवसेनेचंच काम करतो. पण मला कोण्याच गोष्टीचा लाभ नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही किती वर्षापासून काम करता?
मी आता कमीत कमी मला आता 40 वर्षापासून काम करतो.
बरं, तुम्ही आता तुमचे नेते कोण आहेत?
नेते आता आमचे नेते अर्जुन भाऊ खोतकर.
जर तुम्हाला ते अर्जुन भाऊच्या काळामध्ये तुमचं आता शेतीमध्ये कसं कसं तुमचा फायदा झाला?
तर अर्जुन भाऊच्या काळात आणि कोणाच्याच काळात मला कोणाकोणाच एक रुपयाचा लाभ नाही झाला. फक्त आम्ही झेंडाच घेऊन पळतो कोणाच्या मागं शिवसेनेचा. कोणचा नेता असला शिवसेना सोडित नाही आम्ही.
तुम्हाला जमीन वगैरे किती आहे?
जमीन मला फक्त 1 हेक्टर जमीन आहे, 2.5 एकर.
तर तुम्हाला याच्यामध्ये काही योजना बियोजना काही दिल्या का नाही?
काहीच एक रुपयाचा योजना नाही, काय नाही, काय नाही. मी आपल्या पदरचंच भाजीपाला विकतो, काही शेळ्या विकतो, काही इकडं बकरे आहे माझ्याकडं.
इकडं
मला सालाचं कमीत कमी मला 1 लाख रुपयाचे बकऱ्याचं उत्पन्न. शेतीचं काही घडत नाही. मोसंब्या लावल्या, मोसंब्या ते याच्यातच चालल्यात, काळ्या होत्यात, काही पिवळ्या होत्यात, तर याच्यातच चाललंय सर. काही मोसंबीचं रुपया बी उत्पन्न नाही, मोसंबीचं रुपया उत्पन्न नाही मला.
इकडं पहा. तर तुमच्या घरात सर्व कुटुंब किती आहे तुमचं?
आम्हाला 2 मुलं आहे, 2 सुना आहे, आणि एकांत 10 जण आहे आम्ही.
गेले तुम्ही 10-15 वर्ष झाले तुम्ही या राजकारणात काम करतात, तर तुम्हाला घरचे लोक काही म्हणत नाहीत का?
आमच्या घरचे म्हणते तुम्ही एवढं फिरता, तुम्हाला काय दिलं लोकांनी? तर मी म्हणतो काय नाही, आपल्याला निःसेवा करतो हे रुमालासाठी, शिवाजी महाराजांसाठी.
मग
मी म्हणलं हे रुमाल आपण हे
आता तुम्हाला घनसावंगी मतदारसंघाचे आमदार कोण आहेत?
आम्हाला आता हिम्मत दादा उढाण.
तर त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आम्ही कोणा कोणच नाही त्याला म्हणतो की ती आता नवीन पोराच्याच मागं लागले, आपल्या जुन्या माणसाला कोण ओळखीत?
तर ते त्यांनी तुमचा काही फायदा केला नाही का अजून?
आणखीन कोणीच फायदा नाही, नुसतं म्हणतोय जातोय येतोय किंवा काही ना काहीतरी करा बाबा आमचं.
तुमची आणि त्यांची ओळख नाही का?
ओळख आहे पण आता आणखीन प्रचार नाही ना एवढा की नवीन पोरं त्याच्या मोहरी मोहरी पळत येत आणि जुन्या माणसाला काय?
तर तुमचं आता या तुमच्या शेतामध्ये काय काय असते?
माझ्या शेतात तुम्हाला पपाई दिसन, जांभळ दिसन, चीच, आंबा, लिंबुनी, मोसंबी, केळी, कडीपत्ते झाडं, बेलाचे झाडं, तुम्हाला चक्कूचे झाडं, सगळे झाडं दिसते, नारळाचे झाडं,
तुमचं या पावसामुळे नुकसान झालेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला काही शासनाने मदत केली आहे का?
काहीच एक रुपयाची मदत नाही आमची.
विमा वगैरे काही?
आता एवढी नुकसान झाली पण काही कोणाचा रुपयाचा फायदा नाही आम्हाला.
तुम्हाला ते आता योजनेच्या काही फायली असतात, तर त्याबद्दल तुम्हाला गावातले काही सहकार्य करते, सहकार्य करीत नाही का?
काहीच नाही. आम्ही आता 40 वर्षापासून झाडं लावतोय बांधावर, याच्यावर आणखीन बी झाडं पहा जुने केवढ्या केवढ्या. 40 वर्षापासून आंब्याचे झाडं, निलगिरी झाडं, मोसंबी झाडं, सगळे झाडं बांधायला लावतोय. कडीपत्त्याचे 200 झाडं लावले, जांबाचे लावले, सगळे झाडं लावले, पण कोणी आता रुपयाचं नाही. सीताफळ आहे, रामफळ आहे, पुन्हा तुम्हाला खारकाचे झाडं तयार केले, पुन्हा तुम्हाला सांगतो मोगऱ्याचे झाडं आहे 100-150.
तर तुम्हाला आता यापुढं जे समजा तुम्ही हिकमत दादाला कधी भेटून कधी काही काम सांगितलं का?
आम्ही का गण काम सांगतो पण ते नवीन आहे, ते म्हणते आणखी स्कीम नाही.
तर पुन्हा आता शासनाकडून तुम्हाला पुढची अपेक्षा काय आहे?
आम्हाला काहीतरी शासनाने मदत द्या आमचं पाहून.
ह्याचे सहकार्य करा शासनाने, नाही तर आम्हाला शेळ्याची फाईल द्यावा, काहीतरी करा, आम्हाला शेड द्यावा. आम्ही त्याचं कर्ज जरी दिलं आम्हाला तरी फेडू शकतो आम्ही.
तर हे होते पांडुरंग शिंदे चापडगावकर. पहा, गेले 1987पासून शिवसेनेचे कट्टर मानले जाणारे कार्यकर्ते, शिवसेनेचे 87मध्ये शिवसेनेचं का या गावामध्ये शाखा ओपन करून त्यांनी काम केलं. आज बी इथे घरच्या भाकरी खाऊन जे शिवसेनेचा भगवा गळ्यात टाकून कुठल्याही पदाची व कशाची कशाची अपेक्षा न करता, कुठल्या 2 रुपयाची अपेक्षा नसता करता ते घराच्या विरुद्ध ते पक्षासाठी एकनिष्ठ काम करतात. मात्र याकडे त्यांचं म्हणणं आहे की मात्र अर्जुन भाऊ खोतकर असो किंवा आताचे आमदार हिकमतदादा उढाण असो, यांनी या जुन्या शिवसेनेकराकडे थोडं लक्ष द्यावा, त्यांच्यासाठी हे तळमळीने काम करीत आहेत असं त्यांचं या SB news महाराष्ट्राच्या प्रतिनिधीशी भेटून त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. धन्यवाद शिंदेसाहेब, तुम्ही आमच्या चॅनलवर आलात, याबद्दल तुमची मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद, त्यांना तुम्ही आभारी आहात.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.